आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं किती कौतुक करावं, ते किती ज्ञानी आहेत, विद्वान आहेत, यावर त्यांचे भक्त, त्यांचा पक्ष, त्यांचे समर्थक सतत बोलत असतात. आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासारखा जनतेच्या हिताचा मुख्यमंत्री, राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देणारा मुख्यमंत्री, प्रत्येक समाजाला न्याय देणारा मुख्यमंत्री यापूर्वी झाला नाही, अशा प्रकारचं धादांत खोटं विधान सुद्धा त्यांचे सारे समर्थक सातत्याने करीत असतात. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस हे विद्वान आहेत, वकील आहेत, अभ्यासू आहेत, धुरंधर राजकारणी आहेत असं आपण मानू आणि ते त्यांच्या भक्तांच्या म्हणण्याप्रमाणे ते किमान राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने, राज्याचे प्रमुख या नात्याने राज्यातल्या जनतेला, त्यातही संकटात असलेल्या जनतेला काही न्यायी आधार देतील असं जर आपण अशी भावना आपण व्यक्त केली किंवा अपेक्षा ठेवली तर त्यात गैर काहीच नाही. परंतु या राज्याच्या ज्ञानी मुख्यमंत्र्यांनी एक अत्यंत अज्ञानी निर्णय घेतला आहे, त्या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा आणि एका बहुजन पत्रकाराच्या पाठीमागं खंबीरपणाने उभे राहा. मी बोलत होतो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विद्वत्तेबद्दल, त्यांच्या ज्ञानाबद्दल, त्यांच्या निर्णयाबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल. देवा भाऊ काय, देवा भाऊ म्हटलं की भारतीय जनता पार्टीच्या भक्तांची किती छाती फुगून येते आणि असे मुख्यमंत्री यापूर्वी कधी झालेच नाहीत आणि भविष्यामध्ये कसे होणार नाहीत असंही ज्ञान ते सातत्याने पाजळीत असतात. परंतु या देवाभाऊंनी महाराष्ट्रातल्या, त्यातही मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्यासाठी, त्यांना मदत देण्याच्यासाठी <clears throat> जो प्राथमिक निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय किती अज्ञानीपणाचा आहे किंवा कसल्याही पद्धतीचा अभ्यास न करता, शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अभ्यास न करता त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. आणि शेतकऱ्याला 8,500 रुपये म्हणजे प्रति गुंठ्याला 85 रुपये देण्याचा निर्णय घेतला. 85 रुपये प्रति गुंठ्याला देताय, किती मोठे आहात तुम्ही, तुमचं मन किती मोठं आहे, तुमचं सरकार किती मोठं आहे, तुम्ही तिघं मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, ही सगळी मंडळी, तुमचं किती कौतुक करावं, तुमच्या ज्ञानाचं, तुमच्या विद्वत्तेचं, तुमच्या दातृत्वाचं, तुमच्या दानशूरपणाचं, असा प्रश्न सध्या निर्माण होतो. कारण तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी किती मोठ्या मनानं प्रति गुंठ्याला 85 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे तुम्ही अभिनंदनास पात्रच आहेत असंच म्हणावं लागेल ना, की ज्या शेतकऱ्याचं कमीत कमी कमीत कमी अत्यंत कमीत कमी नुकसान झालं, ते नुकसान कसं झालं आणि त्याची आकडेवारी काय आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेतली नसेल, त्यांच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा समजून घेतली नसेल. महाराष्ट्रातल्या जवळपास 31 लाख शेतकऱ्यांचं 60 लाख हेक्टरवरचं पिकांचं तर नुकसान झालंच आहे, परंतु त्याच्यामध्ये 4 लाख ते 5 लाख हेक्टरवरची माती सुद्धा पूर्णपणाने नष्ट झाली. काय काय अवस्था या अतिवृष्टीमुळे, प्रचंड पावसामुळे, महापुरामुळे, पुरामुळे या भागात निर्माण झाली, या विषयावर आपण सातत्याने बोललेलो आहोतच. मित्रांनो बघा कसं आहे की जिरायती शेतीसाठी हे सरकार 8,500 रुपये देते, बागायतीसाठी 17,000 रुपये देते आणि फळबागांसाठी केवळ 22,500 रुपये हे सरकार आता अनुदान देणार आहे. आपण सर्वजण त्यांच्याकडे 50,000 रुपये हेक्टरीची मागणी करतोय, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करतोय, परंतु हे सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देण्यासाठी हे सरकार पुढे आलेलं नाही. बघा मित्रांनो, खरीपाच्या जो लागवडीचा खर्च आहे, शेतकऱ्याची मेहनत, त्याच्या कुटुंबातल्या लोकांची मेहनत, ह्या सगळ्या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तर शेतकऱ्यांसाठी एक हेक्टरला लागवडीचा जो खर्च आहे हा साधारणपणे 25,000 रुपये, हा कमी अधिक प्रमाणात, म्हणजे कोणाचा 22 येत असेल, कोणाचा 24, कोणाचा 25, परंतु 25,000 रुपये हेक्टरी केवळ लागवडीचा खर्च येतो. आणि गृहीत धरा की या एक हेक्टरमध्ये या एक हेक्टरमध्ये जर शेतकऱ्याने सोयाबीन या पिकाची लागवड केली तर त्याला सरासरी एक हेक्टरमध्ये 10 क्विंटल इतक्या सोयाबीनची निर्मिती होते किंवा सोयाबीनचं उत्पादन होतं. एक हेक्टर 10 किलो, 10 हेक्टर 10 क्विंटल उत्पादन. आणि आजचा जर आपण सरासरी भाव पकडला तर 4,000 रुपये, तर 40,000 रुपये इतका त्याचा त्याच्या हातामध्ये पैसे मिळतात. म्हणजे लागवडीचा खर्च वजा जाता त्याच्या हातामध्ये 20,000 रुपये हेक्टरी शिल्लक राहतात. ही आजची परिस्थिती आहे. आणि पुन्हा आता काय होणार आहे बघा, हे 20,000 रुपये जर शिल्लक राहिले, आता पूर्णपणे शेतं खरवडून गेलेली आहेत, रानांचं नुकसान झालेलं आहे, कुठे बांध राहिलेला नाही, माती चांगली ती नष्ट झालेली आहे. आता शेतकऱ्याला जर पुन्हा रब्बी हंगामासाठी आपली शेती तयार करायची असेल तर हेक्टरी 10,000 रुपये केवळ जमिनीची मशागत, पेरणीपूर्व मशागतीसाठी आता शेतकऱ्याला खर्च येतोय. अशी परिस्थिती अभ्यासू शेतकऱ्यांचं या संदर्भातलं हे मत आहे. म्हणजे साधारणपणे जर अतिवृष्टी झाली नसती, पावसाने पुराने शेती नष्ट झाली नसती तर शेतकऱ्याला हेक्टरी किमान कमीत कमी 20,000 रुपये त्याच्या हातामध्ये खर्च वजा जाता पडले असते. परंतु रब्बीसाठी जो आता नवीन हंगाम सुरू होतोय त्यासाठी होणारा 10,000 रुपयाचा जो खर्च आहे हा खर्च त्याचा वाचला असता आणि त्यांनी रब्बीची पेरणी पुन्हा केली असती. रब्बीच्या लागवडीचा खर्च खरीपाच्या लागवडीपेक्षा थोडासा कमी प्रमाणामध्ये त्याला आला असता, 14,000 ते 15,000 रुपयेपर्यंत आला असता. आणि खरी रब्बीच्या उत्पादनापासून त्याला 25,000 रुपये साधारणपणे मिळाले असते. 25 म्हणजे साधारणपणे हेक्टरी 45 ते 50,000 रुपये एक शेतकरी वार्षिक कमवू शकतो जिरायतीचा. ही त्याचं अर्थकारण, हे त्याचं गणित असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला nuksanbharpai म्हणून त्याच्या पदरामध्ये प्रत्येक गुंठा केवळ 85 रुपये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे 100 गुंठ्याला 8,500 रुपये हे सरकार देत आहे. बघा मित्रांनो, उद्योजकांचं नुकसान झालं असतं तर एखाद्या प्रचंड मोठ्या उद्योजकांचे कारखाने अगदी जळाले असते, नुकसान झालं असतं, वाहून गेलं असतं, तर हे सरकार त्यांच्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलं असतं. किंवा त्यांचं बघा उद्योजकांची काय स्थिती, आपण बातम्या ऐकल्यात अनेकदा, या देशातल्या उद्योजकांचे लाखो कोटी रुपये सरकार दर अर्थसंकल्पाच्या वेळेला माफ करून टाकतं उद्योजकांना किंवा मोठ्या व्यापाऱ्यांना तशा पद्धतीची सवलत देतं. परंतु दुर्दैवानं शेतकऱ्याला मदत देताना मात्र या सरकारनं आपल्या मनाचा कोतेपणा दर्शवलेला आहे, कंजूसपणा दर्शवलेला आहे आणि कारण सांगितलं जातं की पैसे नाहीत. पण या सरकारला विचारलं पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने, तुमच्याकडे पैसे नव्हते तर शक्तिपीठ महामार्ग 85,000 कोटी रुपयाचा करण्यासाठी तुमच्याकडून पैसे आले कुठे? काय शॉर्ट आहे, काय गणित आहे, काय स्वार्थ तुमचा दडलाय, कुठं घोडं पेंड खाल्लंय, कुठं काय घडलंय की ज्यासाठी तुम्हाला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तिपीठ महामार्गाची मागणी या राज्यातल्या एकाही भक्ताने केली नव्हती, एकाही सामाजिक कार्यकर्त्याने, एकाही राजकीय पक्षाने, एकाही शेतकऱ्याने कुणीही केली नव्हती. मग कुणीही मागणी केली नाही अशा प्रकल्पासाठी 85,000 कोटी रुपये खर्च करायला जर तुमच्याकडे असतील आणि त्या उद्ध्वस्त झालेल्या, मोडलेल्या, ज्याचे संसार उद्ध्वस्त झाले, ज्याची शेती उद्ध्वस्त झाली, अशा जवळपास राज्यातल्या 31 लाख शेतकऱ्याला मदत करण्यासाठी जर तुमच्याकडे पैसे नसतील, हे दुर्दैव आहे. मग तुमच्या ज्ञानाचा काय उपयोग आहे? मग तुमच्या विद्वत्तेचा काय उपयोग आहे? मग तुमच्या अभ्यासू वृत्तीचा काय उपयोग आहे? मग तुम्ही राज्याचे हितकर्ते देवा भाऊ कसे काय होऊ शकता? तुम्हाला जर हे मदतीचं गणित कळलेलं नसेल, या शेतकऱ्याला या वेळेला आपण किती मदत करायला पाहिजे होती हे जर आपल्याला कळलं नसेल, तर आपल्या ज्ञानाला घेऊन आम्ही काय करावं अशा प्रकारचा एक गंभीर प्रश्न आता निर्माण झालेला आहे. 85 रुपये गुंठा जर आपण शेतकऱ्याला मदत करत असा, लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्र कर्नाटकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला. पंजाब सरकारने 50,000 रुपये प्रति हेक्टरी देण्याचा निर्णय घेतलाय आणि कर्नाटक सरकारने माझ्या माहितीप्रमाणे किंवा आता चर्चेत असलेल्या बातम्याप्रमाणे 40,000 रुपये हेक्टरी मदत ते कर्नाटक सरकार करण्यासाठी पुढे आलेले आहे, तयार झालेले आहे. महाराष्ट्र सरकारलाच नेमकं काय घडलं? महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे ना, महाराष्ट्र हे देशात सर्वात महत्वाचं राज्य असेल आणि महाराष्ट्र जर हे शेतकऱ्याला, राज्यातल्या शेतकऱ्याला 8,500 रुपये त्याच्या हातावर जर दान देत असेल तर या सरकारचं कुठल्या शब्दामध्ये कौतुक करावं यांच्या ज्ञानाचं, विद्वत्तेचं कुठल्या शब्दामध्ये कौतुक करावं असा प्रश्न सर्वांच्या समोर निर्माण होण्याची शक्यता आहे, निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातला शेतकरी जेव्हा ही मदत ऐकतोय तेव्हा तो अत्यंत त्याला अजून दुःख झालं की संकटाच्या काळामध्ये या राज्याच्या सरकारनं, आपल्या मुख्यमंत्र्याने, दोन उपमुख्यमंत्र्यांनी आपल्याला आधार दिला नाही, आपल्याला मदत केली नाही, मदतीचं केवळ नाटक केलं, आम्ही मदत करू अशा केवळ घोषणा केल्या. त्यांचे आमदार, खासदार, मंत्री सगळे लोक शेतकऱ्याच्या बांधावर फिरून शेतकऱ्याला आम्ही धीर देणार आहोत, मदत करणार आहोत अशा पद्धतीची नौटंकी केली आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरात मात्र 8,500 रुपये टाकण्याचा निर्णय झाला. या निर्णयामुळे राज्यातला शेतकरी पूर्णपणे हताश झालेला आहे, नाराज झालेला आहे. आधीच तो दुःखी होता आणि ही 8,500 रुपयाची हे जे मीठ आहे, हे मीठ सरकारने शेतकऱ्याच्या जखमेवर चोळलेलं आहे. याचा सरकारला नक्कीच हिशोब भविष्यामध्ये चुकता करावा लागेल. शेतकरी आता स्वस्थ बसणार नाही. जर सरकार शेतकऱ्याच्या मदतीला येणार नसेल, सरकार जर या क्षणी शेतकऱ्याला उभा राहण्यासाठी योग्य ती मदत करणार नसेल तर बाकी सरकार असून काय उपयोग आहे असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये या प्रसंगात निर्माण झालाय. देवाभाऊ ज्ञानी मुख्यमंत्री आहेत, ते विद्वान मुख्यमंत्री आहेत. मग प्रश्न हाच निर्माण होतो की एवढ्या विद्वान मुख्यमंत्री जर राज्याचे आहेत तर ते असे अज्ञानी निर्णय का घेतात आणि अज्ञानी निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्र्याला विद्वान मुख्यमंत्री म्हणावं का असाही प्रश्न निर्माण होतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.